नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
akkalkuwa येथे बनावट एचटीबीटी कपाशी बियाण्यांवर मोठी कारवाई. रवींद्र वळवी मोलगी प्रतिनिधी. akkalkuwa बस स्थानकावर कृषी विभागाने केलेल्या धडक कारवाईत बनावट पाच G royal research hybrid cotton seed या कपाशी बियाण्याचे सत्तावन्न पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. या प्रकरणी कमलेशभाई गुजरात आणि मनहरभाई गुजरात या दोन आरोपींविरुद्ध विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहा जून रोजी सायंकाळी कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे यांना बोगस बियाण्यांची विक्री होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकासह छापा टाकून बंदी असलेले एच टी बी टी कपाशी बियाणे अनधिकृतपणे वाहतूक करताना या दोघांना पकडले. जप्त बियाण्यांची किंमत एकोणसाठ हजार दोनशे ऐंशी रुपये आहे. akkalkuwa पोलिसांनी बियाणे अधिनियम, पर्यावरण संरक्षण कायदा, भारतीय न्याय संहिता यासह अनेक कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील या गुन्ह्याचा तपास करत आहेत. या कारवाईमुळे अवैध बियाणे विक्री करणाऱ्यांवर वचक निर्माण होईल, असे कृषी विभागाने म्हटले असून शेतकऱ्यांना अशा बनावट बियाण्यांपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे.